रुचीतला असं गावकर गावकर मध्ये तुका जोडायची का?
बरं, सदुसष्ट कर
एकशे सदुसष्ट,
अडुसष्ट. किती करू रुचित?
सत्तर म्हणतो.
सत्तर सत्तर म्हणला, हा सत्तर रुपये.
एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये देऊ का?
एकाहत्तर. ए पिश जोड रे.
अरे ते डोक्यात नाही मिरची एकाहत्तर.
रुचीच्या आमच्या रुचीच्या डोक्यात नाही आला.
काय माहिती बाबा. एकशे एकाहत्तर झाले सिद्धू ना.
हा, कोणाचे एकाहत्तर?
गिरायक आहे गिरायक तिकडे.
बरं, बहात्तर,
अयो
एकशे बहात्तर रुपये, एकशे बहात्तर, त्र्याहत्तर रुपये, एकशे चौऱ्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये,
चौऱ्याहत्तर कर पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर रुपये.
एकशे पंच्याहत्तर रुपये. एस व्ही बावन्न, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद,
एकाहत्तर, ऐंशी, नव्वद,
पंच्याण्णव पाच पाच
शंभर रुपये, एकशे एक रुपया, एकशे दोन पाच, एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये करा एस एम व्ही.
दहा,
वीस, पंचवीस, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस कर ट्रिपल बी.
बदला.
पाच रुपये, पाच, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, दहा, अकरा, बारा
एखादी एकोणीस रुपये. काही परवाचे.
बदला.
रुपये, बारा, तेरा, पंधरा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपये, पन्नास, एक्कावन्न रुपये, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, साठ रुपये, साठ, एकसष्ट रुपये, एकसष्ट, बासष्ट रुपये, त्रेसष्ट, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये ट्रिपल बी.
बदला माल.
शंभर.
शंभर, एकशे दहा, पन्नास, एकशे साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद,
बीट घे ना. एक्क्याऐंशी टू रुचित नाही का? अठ्ठ्याऐंशी, दोनशे
गोळा कांदा.
दोनशे रुपये,
पक्के.
गोळा कांदा.
दोनशे रुपये, दोनशे एक रुपया, दोन रुपये, तीन रुपये, पाच रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे सहा, सात, दोनशे अकरा, दोनशे अकरा रुपये, दोनशे
एक, दोन, चार, सहा, अकरा,
गोळा कांदा.
अकरा रुपये डबल एस व्ही. शंभर रुपये, शंभर, एकशे एक रुपये, पाच रुपये, दहा रुपये, एकशे अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, वीस, पंचवीस, सव्वीस, तीस, पस्तीस, चाळीस, एकशे पन्नास, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, एकशे पासष्ट रुपये, सहासष्ट,
अकरा, पंचवीस, पन्नास, बावन्न, साठ, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, सत्तर,
रेग्युलर माल आहे.
सत्तर, एकाहत्तर रुपये, एकशे बहात्तर, एकशे पंच्याहत्तर रुपये करा एस व्ही.
हा, मीडियम मुक्कल.
एकशे पंच्याहत्तर रुपये रेग्युलर माल.
मीडियम मुक्कल.
दहा, पंधरा, वीस, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, पस्तीस रुपये वातावर थोडी, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये डबल, हा डबल पन्नास रुपये, पन्नास रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सहासष्ट, शंभर, शंभर, एकशे दहा, अकरा, बारा, पंधरा, वीस, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये,
शंभर ए तू काही नको. हा
थोडा माल हलका आहे.
एकशे वीस रुपये बोलायचे.
कोणाचे?
एकशे वीस आपले, एकवीस, बावीस, तेवीस, पंचवीस कोणाचे आहे का?
एकवीस.
एकशे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, एकशे सत्तावीस मांडू
हा
चौकात. एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे वीस, कांदे चांगले, एकशे वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, एकशे तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, एकशे साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सत्तर, एकाहत्तर, एकशे बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर एस पी.
तीस कर. पन्नास, साठ, बासष्ट, सत्तर, बहात्तर, चौऱ्याहत्तर, हा
रेग्युलर माल एकशे पंच्याहत्तर रुपये दहा किलो झाला.
पाच, सहा, दहा, दहा रुपये हा चालतंय मला. एकशे दहा रुपये, अकरा रुपये, एस एम बी मार्क
एस एम
मीडियम एकशे दहा रुपये झाला.
कमी नाही का ती कांदे? शंभर रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ए नव्वद रुपये, एकशे नव्वद, दोनशे एक रुपये, दहा रुपये, अकरा
एकावन्न, सत्तर, नव्वद, दोनशे दहा.
गोळा कांदा
रुपये, दोनशे अकरा रुपये, डबल एस व्ही.
दोनशे अकरा रुपये दहा किलो झाला. गोळा कांदा दोनशे अकरा रुपये दहा किलो.
वीस रुपये, वीस, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, बेचाळीस, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पळू यस.
बदला बदला कांदा.
यसो यसो.